मी लहान होतो, लहान आहे, हा दिग्दर्शक होणार किंवा हा दिग्दर्शन करणार हे लहानपणी ठरलं होतं.
हं. हं.
<laughs> हा, तिसरी चौथी पिठे पिठे तिसरीच होता पिठे.
आहे का? म्हणजे अतिशयोक्ती नाही किंवा बन हा बनवलेली गोष्ट नाही ही, की हा म्हणजे हे हीच बिल्डिंग आहे समोर तुला दिसते आता ती,
अच्छा.
हा
या बिल्डिंगचं बांधकाम सुरू होतं आणि असंच आम्ही चौथी
हं.
हा, ह्या बिल्डिंगचं बांधकाम सुरू होतं.
पाचवी याच चौथी पाचवीतली गोष्ट असेल.
हं.
आणि पूर्वी बांधकाम करताना दया माहितीये का तुला, सिमेंटच्या टाक्या असायच्या नाही का पाण्यासाठी, ते पूर्वी सिमेंटच्या टाक्या असायच्या स्क्वेअर.
हो.
हं.
ह्यांनी आम्ही सगळे एक तर एवढेच म्हणजे मापानी आणि सगळे असे असे, आणि टाकीला एक होल होता.
आणि त्या त्या टाकीला एक असं होल होतं, होल.
आम्हाला सगळ्यांना त्या टाकीच्या एका बाजूने आत घातले. आता दोन होल असतात, एक नळाची तोटी आणि एक इकडं.
हं.
आणि हा तेव्हा फिल्म यायच्या, आता तुम्हाला माहित नसतील, पूर्वी एक हा ती माहित नाही, पूर्वी फिल्म असायच्या, जे सिनेमा यायच्या ना त्याच्या फिल्म असायच्या अशा सीन सीन वाईज.
हा, तुझ्या जनरेशनला नसेल माहित.
ह्यांनी काय केलं होतं माहितीये का, इकडून लाईट पडलेला आणि हा त्या फिल्म अशा पुढे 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 करत होता.
हं.
कसं होतं, ती टाकी अशी आयताकृती होती आणि त्या टाकीला एक छोटस होल होतं
हं.
हा
असं. तर मी काय आयडिया केली, काय मला सुचलं, मी ते थिएटरमध्ये लहानपणी सिनेमा पाहायचो.
हा प्रोजेक्टर
मी पाचवीत होतो, पिठे तिसरीत होता त्या. तर मी या सगळ्या बारक्या पोरांना कोंबलं त्या थाटीत, परीक्षक ना माझे, मी त्यांना टाकलं त्या छोट्या होलमधून आत, गरम उकडून ते मेले असतील.
प्रेक्षक, हा पार
आणि ना नंतर मी काय केलं, ते होल होतं तिथं माझ्या एका दुसऱ्या मित्राला बसवलं आरसा घेऊन, आरसा,
हा
हं, हं.
आणि तो तिकडनं उन्हातून त्या आरशाचं रिफ्लेक्शन त्या होलवर मारायचा. ओके. आणि मी आतमध्ये काय केलं, मी त्या फिल्म असायच्या, पाच पैशाला मिळायची ती फिल्म, त्या फिल्म अशा जोडल्या होत्या, जोडल्या शोले पिक्चरच्या, अशा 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 अशा.
हो
आणि मी ना त्या तिकडनं आरशात म्हटलं लाईट इथं यायचा आणि तो लाईट त्या होलमुळे पलीकडच्या याच्यावर असा मोठा पडायचा.
हा.
वॉव!
हा
तर मी त्याच्यासमोर फिल्म धरायचो आणि ते फिल्म दाखवायचो.
आणि अशी ओढायची.
ह्या सगळ्यांची तोंड तिकडे, कारण त्यांना सिनेमा दिसायचा.
हं.
आणि मी ती फिल्म ओढायचो आणि मीच सगळे डायलॉग म्हणायचो, कारण साऊंडची व्यवस्था नव्हती, फक्त चित्र दिसायचं.
हो
आणि मी सगळे डायलॉग म्हणायचो, जयचे, वीरूचे,
सीन वाईज
एखादा म्हण ना डायलॉग, आत्ता एक डायलॉग.
गब्बरचे, ठाकूरचे डायलॉग म्हणत म्हणत म्हणत, अरे हो सांबा कितने आदमी थे, सरकार दो, असं मी म्हणजे या सगळ्यांनी शोले पिक्चर मी दाखवलेला पाहिलाय.
नाही नाही, अजून एक घटना महत्वाची, बरोबर आहे तू बोलला ते. सिनेमा किती तासांचा असतो
तीन
तीन तासात.
बनवणाऱ्यांचा? सिनेमा तीन तासाचा असायचा. ह्यांनी बघितलेला सिनेमा हा सहा तासाचा असायचा.
मी त्या स्टोरी ऍड करायचो.
तो जेव्हा यायचा ना बघून, तर इथं आम्ही चाळीत इथं सगळे बसलेला असायचे, आमच्या पोटफाट्याचे सगळे मित्र, आणि हा स्टोरी सांगायचा. बरं त्या घटना सांगायचा ना, तर नंतर सगळे जाऊन त्या पिक्चर त्याच्यासाठी बघायला जायचे. बरं त्या त्याच्यापेक्षा वेगळ्या असायच्या, पण त्या ह्यांनी क्रिएट केलेल्या असायच्या. म्हणजे
पाणी घातलेल्या थोड्याशा.
हा, पाणी नाही, धरण धरण पाणी घालून काय होतंय.
नाही पाणी नाही म्हणता येणार त्याला, क्रिएटिव्हिटी म्हण, पाणी नाही, क्रिएटिव्हिटी.
मी चाळीतली सगळी पोरं, आमची चाळ होती, आमची अशी चाळ होती दहा बाय दहाच्या खोल्यांची आणि खूप मोठी चाळ होती.
अरे बापरे,
त्यामुळे तुम्हाला माहितीये की सोसायटीत मित्र नाही मिळत, पण चाळीत दया आपले मित्र, दया पण चाळीतली गँग ना आम्ही, खूप मित्र चाळीत.
चालेल सगळे.
तर असे मी पंधरा पंधरा वीस वीस पोरं पकडू पकडू बसवायचो, पाचवी सहावी ना.
हो.
आणि मी स्टोऱ्या सांगायचो. मी कुठला तरी पिक्चर पाहायचो आणि मग तो पिक्चर तीन तासाचा, पण मी पाच तास हलू द्यायचो नाही.
पाच तास
आणि लोकही
आणि सगळेजण ऐकायचंय.
ऑडियन्स असा,
म्हणजे नंतर जर त्यांनी कधी तो सिनेमा पाहिला टीव्ही वर तर ते म्हणायचे नाही नाही तुझा पिक्चर भारी होता, ते पाहिजे होतं.
अरे हे पाहिजे होतं, अरे हे पाहिजे होतं पिक्चर मध्ये राव, ते घेतलं नाही.
तात्पर्य काय, माझे स्क्रीन प्ले आता लोकांना आवडतात, पण मी स्क्रीन प्ले तेव्हापासून बनवायचो.
हा, म्हणजे सुरुवात तिथून आहे सुरुवात अगदीच.
अगदी पाचवी पासूनच.
हा, आणि ऐक, उकाड्यानी पोरांचे चड्ड्या शर्ट ओले व्हायचे, पण मी त्या टाकीतनं त्यांना बाहेर येऊन नाही द्यायचो.
अरे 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 नाही
माझ्याकडच्या फिल्म संपायच्या पण स्टोरी नाही संपायची. मग कुठली तरी फिल्म तशीच ठेवून माझे डायलॉग चालूच असायचे.
चालू
असे सिनेमे यांनी खूप पाहिले.
नाही.